नमस्कार, मी लाकेश कुमार जगन्नाथराव धरमसारे. या शाळेमध्ये चोवीस बारा चोवीस एक दोन हजार चोवीसपासून इथं रुजू झालं आहे. माझं पद आहे पदवीधर शिक्षकाचं. मी विज्ञान या विषयाचा पदवीधर शिक्षक म्हणून या ठिकाणी चोवीस एक दोन हजार चोवीसला बारा एक दोन हजार चोवीसला या ठिकाणी पदवीधर शिक्षक म्हणून रुजू झालो आणि तेव्हापासून या शाळेत आदरणीय रामटेके सर, आदरणीय वनवे मॅडम आणि आदरणीय सिंगनजुडे मॅडम या सहकाऱ्यांच्या सोबतीने इथं कार्य करत आहे. त्यासोबत मला ग्रामपंचायत केसलवाडा येथील आदरणीय सरपंच रोमिलाताई रामेश्वरजी बिसेन, आदरणीय ग्राम उपसरपंच साहेब श्री नंदेश्वर साहेब, आमच्या शिक्षण समितीच्या अध्यक्षा आदरणीय सौ जयश्रीताई येडेकर मॅडम, तसेच या ग्रामपंचायतीचे उपसरपंच साहेब आदरणीय अनिलजी नंदेश्वर साहेब, तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि तसेच सर्व ग्राम शिक्षण समिती सदस्य, तसेच माझ्या इतर सहकारी ज्या ग्रामपंचायतनी आम्हाला स्वयंसेवक दिलेले आहेत आदरणीय बोपचे मॅडम आणि आदरणीय वाडिवा मॅडम, ह्या दोन सहकाऱ्यांच्या सोबत आणि त्याच प्रकारे मागच्या वर्षीपासून माननीय मुख्यमंत्र्यांच्या महोदय मुख्यमंत्री महोदयांच्या कृपेने एक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून आमच्या शाळेला आदरणीय सौ पटले मॅडम ह्या सुद्धा जॉईन झाल्या. या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने मी शाळेमध्ये इथं आदरणीय रामटेके सरांच्या मार्गदर्शनात कार्य करत आहे. या ठिकाणी मला सहावी आणि सातवीचे विज्ञान पदवीधर शिक्षक असल्यामुळे सहावीचे आणि सातवीचे विज्ञान आणि सायन्सचे विषय मी या ठिकाणी घेत आहे. या ठिकाणी मुलांची संख्या मागच्या वर्षीपासून कमी होती, पण ती आता वाढत आहे आणि मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी पटसंख्या वाढत असल्याने शिक्षकांची सुद्धा उपलब्धता होईल अशी मला मला वाटते आहे, आशा आहे याविषयी. आणि शाळेतले मुलं पहिल्या वर्गापासून मागच्या वर्षीपासून अत्यंत स्वयंशिस्त, शिस्तीत आणि संस्कारित होत आहेत. त्याबद्दल मी या शाळेच्या एक आशावादी शिक्षक म्हणून कार्य करत आहे. या शाळेतले सहावी आणि सातवीतले मुलं एक विज्ञान दृष्टीने इनोव्हेटिव्ह बनतील अशी मी प्र प्रयत्न करत आहे. या शाळेतले गणितातले गणित या विषयामध्ये मुलं थोडीशी इनोव्हेटिव्ह बनतील आणि आपले स्वतःचे कार्य स्वतः करणं शिकतील, काहीतरी सायन्स आणि मॅथ विषय, मॅथ या सब्जेक्टमध्ये थोडंसं नवीन कार्य करतील, नवीन स्किल डेव्हलप करतील, नवीन नवीन रीती शिकतील, असे यासाठी मी प्रयत्न प्रयत्नरत आहे. या शाळेतील पाचव्या वर्गात नवोदय आणि स्कॉलरशिपचे वर्ग घेतले जातात. त्यांच्या मागच्या वर्षी आम्ही वर्ग घेतलेले आहेत आणि त्या या शाळेतली मुलं नवोदय आणि स्कॉलरशिपला उतरतील यासाठी मी प्रयत्नरत आहे. धन्यवाद.
मी भाग्यश्री यशवंत वनवे, सहाय्यक शिक्षिका, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येथे कार्यरत आहे. तर मी वीस पाच दोन हजार तेवीसपासून या शाळेमध्ये कार्यरत पदावर आहे. तर या शाळेमध्ये जेव्हा मी आली, रुजू झाले, तेव्हा या शाळेची जी परिस्थिती होती ती थोडीशी बिकट वाटली मला. परंतु काही दिवसांनी म्हणजे एक वर्षानंतर या शाळेमध्ये खूप काही चेंजेस झालं आणि डिजिटल तसंच डिजिटल क्लासरूम, तसंच कम्प्युटर, तसंच शाळेची रंगरंगोटी, बोलक्या भिंती आणि आमची शाळा इतकी सुशोभित करण्यात आली. तर याच्यामध्ये आमचे या गावचे रामेश्वर भाऊ बिशेन हे यांनी खूप या शाळेला हातभार लावला आणि आमचे ही जी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा केसलवाडा पवार ही शाळा खूपच एकदम सुंदर अशी शाळा बनलेली आहे. तर या शाळेमध्ये माझ्याकडे इयत्ता पाचवीचा वर्ग दिलेला आहे आणि या शाळेमध्ये सर्वच विषय शिकवले जातात. तर सर्वच विषय शिकविले जातात, तसेच वृक्षारोपण हे सुद्धा उपक्रम घेतलेले जातात आणि या शाळेमध्ये ज्या गावातील लोकांचा खूप सहभाग लाभलेला आहे आम्हाला. तर आदरणीय अध्यक्ष, आमच्या व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष, तसेच या गावच्या सरपंच महोदया, तसेच या गावचे आमच्या व्यवस्थापन समितीचे सदस्य रामेश्वर भाऊ बिशे, तसेच सर उपसरपंच हे यांनी खूप अतोनात प्रयत्न करून या शाळेसाठी खूप कष्ट घेतले आहेत. तर ही शाळा खरोखर सुंदर अशी शाळा बनलेली आहे आणि येथे विद्यार्थी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे शिक्षण घेत आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ सीमा अश्विन पटले, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा केसलवाडा पवार इथे मी एक ऑक्टोबर एक ऑक्टोबर दोन हजार पंचोवीस पासून ह्या शाळेत कार्यरत आहे आणि माझ्याकडे तिसरा वर्ग दिलेला आहे. तिसऱ्या वर्गाचे सर्वच विषय मी घेत आहे आणि आमची शाळा ही खूप छान आहे. शाळेची वर्गखोलीची रंगरंगोटी आणि शिक्षक प्रत्येक वर्गाला एक एक शिक्षक प्र म्हणजे सात वर्ग आणि सात शिक्षक हे आमच्या शाळेत उपलब्ध आहेत आणि ग्रामपंचायतमधून दोन शिक्षक आणि मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून या शाळेत कार्यरत आहे आणि तिसऱ्या वर्गाचे प्रत्येक विषय मी घेत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे पूर्ण नाव प्रियंका ज्ञानेश्वर ओपचे आहे. जिल्हा उच्च प्राथमिक शाळा केसलवाडा पवार इथे मी एक जुलै दोन हजार चोवीस पासून स्वयंसेवक म्हणून कार्यरत आहे आणि माझ्याकडे मागच्या वर्षी तिसरा वर्ग होता आणि यावर्षी चौथा वर्गाचे क्लास मी पूर्ण विषय घेत आहे आणि शाळा अतिशय सुंदर आहे आणि मुलं पण व्यवस्थित नीटनेटकेपणा येतात.
मी वर्ग सहावीला शिकवत आहे. विज्ञान आणि मॅथ्स सोडून सर्व विषय मी घेत आहे.
नमस्कार, मी मीनाक्षी संतोष सिंगनजुळे, सहाय्यक शिक्षिका म्हणून जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा या ठिकाणी मी मागील वर्षीपासून रुजू आहे. सोळा मार्च दोन हजार चोवीसला मी या शाळेमध्ये रुजू झाली. मागल्या वर्षीमध्ये या शाळेतील परिस्थिती थोडी बिकट होती. आम्ही गावात जेव्हा भरतीसाठी गेलो तेव्हा विद्यार्थ्यांचा शाळेकडे आणि शाळेतील शिक्षकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा मला निगेटिव्ह वाटला. आम्ही त्यांच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला, त्यांना आश्वासन दिलं आणि मागल्या वर्षीमध्ये आम्ही विद्यार्थ्यांमध्ये बऱ्यापैकी बदल केला आणि त्यामुळे आम्ही यावर्षी जेव्हा भरतीसाठी गेलो तेव्हा पालकांकडून आम्हाला सकारात्मक मतं मिळाली आणि त्याचा आमच्या शैक्षणिक सत्रामध्ये किंवा शैक्षणिक वर्षामध्ये आम्ही नच्छि-, निश्चितच भरपूर उपयोग करून घेणार आहोत. मागल्या वर्षी या शाळेमध्ये माझ्याकडे चौथा आणि पाचवा वर्ग होता आणि यावर्षी या पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रामध्ये माझ्याकडे पहिला आणि दुसरा वर्ग देण्यात आलेला आहे. मी माझ्या पद्धतीने सर्वतोपरी प्रयत्न करून शाळा पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांमध्ये नीटनेटकेपणा हा मूल्य रुजवावा याकरिता आम्ही मागल्या वर्षी विद्यार्थ्यांमध्ये smart boy and smart girl ही उप हा उपक्रम आम्ही राबवला आणि त्याचा फायदा असा झाला की प्रत्येक विद्यार्थी हा स्वच्छ गणवेशात, स्वच्छ वेशभूषेमध्ये आणि वैयक्तिक स्वच्छतेकडे लक्ष देऊ लागला आणि त्यामुळे सर्व विद्यार्थी आता आमच्या शाळेतील हे नीटनेटके स्वच्छ येतात. या उपक्रमाअंतर्गत आम्ही स्पर्धा ठेवली होती. ती स्पर्धा अशी होती की आम्ही दररोज परिपाठाच्या वेळी प्रत्येक वर्गातून एक विद्यार्थी smart girl and smart boys म्हणून निवडत होतो आणि विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की ज्या विद्यार्थ्यांना सर्वात जास्त वेळा हा पुरस्कार मिळेल त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना आम्ही पुरस्कार देणार होतो. पुरस्काराचे स्वरूप आम्ही निश्चित केले नव्हते, पण काही दिवसानंतर ते स्वरूप निश्चित केले आणि स्वरूप असं होते की ज्या विद्यार्थ्याला सर्वात जास्त मेडल्स मिळतील त्या विद्यार्थ्याच्या पालकांना आम्ही शाळेकडून साडी सप्रेम भेट केली आणि हा पुरस्कार आम्ही एक मे या दिवशी विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी सर्वात जास्त मेडल घेऊन या स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलं त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना आम्ही शा-, साडी हा पुरस्कार दिलेला आहे. धन्यवाद.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा केसलवाडा पवार येथे मी शाळा व्यवस्थापन समितीची अध्यक्ष आहे. आमच्या शाळेमध्ये सर्व सोयी उपलब्ध आहेत. आमच्या गावच्या सरपंच महोदयांनी सर्व आम्हाला सोयी पुरवून दिलेल्या आहेत. डिजिटल वर्ग वर्ग क्लास आहेत. आमच्या शाळेमध्ये परसबागसुद्धा बनवलेली आहे. आमच्या शाळेचा टीचर स्टाफसुद्धा खूप सुंदर आणि ॲक्टिव्ह आहे. सर्व टीचर खूप व्यवस्थित शिकवतात आणि आमच्या शाळेचे मुलंसुद्धा खूप ॲक्टिव्ह बनलेले आहेत आता. आणि आमच्या ग्रा गावच्या सरपंच महोदय यांनी खूप सहकार्य केलेले आहे आमच्या शाळेला. आणि आमच्या शाळेमध्ये जिल्हा क्रीडा विभाग अंतर्गत प्रसाधनगृहाचे काम झा पूर्णपणे झालेले आहे आणि भांडारगृहाचे पण काम पूर्णपणे झालेले आहे आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्थासुद्धा करून दिलेली आहे, मंजूर झालेली आहे. धन्यवाद.